नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथे सालबादाप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण मंदिरामध्ये एकशे सहाव्या हरिनाम सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहात झाली. काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, गीतापाठ, हरिपाठासह शुभम महाराज थोरात, समाधान महाराज पगार, भगीरथ महाराज काळे, प्रभाकर महाराज झोलकर, पोपट महाराज पाटील, एकनाथ महाराज चतोर, विकासानंद महाराज मिसाळ आदी कीर्तनकारांची कीर्तने झाली. इंदिरा एकादशीनिमित्त सकाळी दहाला भाविकांनी वैकुंठवासी मल्हारी बाबांच्या फोटोची ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराज गाथा या ग्रंथांची गावातून सवाद्य दिंडी काढली. या सोहळ्यामध्ये महिलांनी डोक्यावर तुळस घेत सहभाग नोंदवला. महिलांनी फुगडी खेळण्याचा आनंदही यावेळी लुटला. सकाळी दहाला तुकाराम महाराज मेहुणकर यांच्या काल्याचे कीर्तन झाले. महाआरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. सप्ताहामध्ये गायन साथ काशीनाथ वहाडणे, गजानन मुंडे यांनी तर मृदंग साथ अंकुश पगार, आदित्य काळे यांनी केली. ह्या कार्यक्रमासाठी कोराठे, खडकसुकेने, कुर्नोली, गणेशगाव, जानोरी, साकोरी मिग, ओझर आदी गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित सर्व कार्यक्रमात नारायण जाधव यांनी आभार मानले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी मोहाडी. धन्यवाद.
यमुना मातेला आमचा परमात्मा सोळा हजार एकशे आठ बायका भोगून ब्रह्मचर्य असेल तर यमुना माय वाढदिवशी शब्द ऐकता बरोबर यमुना दुभंगली, पलीकडे गेल्या. पण दुर्वासाचं जेवण झालं, वापस आल्या तर पुन्हा यमुना वाहते. पुन्हा गुरुजीकडे गेले, गुरुजी आम्ही पलीकडे कसं जाऊ? अगं म्हणे पायाने जाणं, म्हणे पायानं जाणार. मग अडचण काय आहे? म्हणे यमुनेला मोठा पूर आहे. दुर्वासानं विचारलं, का गं ज्या वेळेस तुम्ही माझ्याकडे आल्या तेव्हा यमुनेला पूर्ण होता का? म्हणे होता. मग तेव्हा कशा आल्या? म्हणे आमच्या भगवान कृष्णाचा असा असा निरोप होता. तो निरोप ऐकला आणि दुर्वास हसले. हसून सांगितलं, गवळणींनो, ज्याचा शिष्य एवढा आहे त्याचा गुरु केवढा असेल. मी बी त्या भगवान कृष्णाचा गुरु आहे. माझा बी निरोप सांगा यमुना माते, आमचे गुरुजी दुर्वास मुनींचा तुला असा निरोप आहे की आमचे गुरुजी साठ हजार खंड्या अन्न खाऊन, ऐकताय ना किती, एकट्या दुर्वासाला एका वेळेला साठ हजार खंडे अन्न लागत होतं. आपल्याला जर पंक्तीत अर्धी जास्त झाली ना, सकाळी करपट ढेकर येतात, हाजमोला खाऊन बी ना स्प्राईट घेऊन बी जमत.
सोपं नाही ते. अरे निरोपच ऐकला, यमुना दुभंगली. तुकाराम महाराज म्हणतात मूर्ख, अरे त्याचं चरित्र घाण असतं तर यमुना मातेनं वाट दिली असती.
मज भुली पडली कैशावरी, मज भुली पडली कैशावरी, आम्हा भोगुनी म्हणे ब्रह्मचारी, आम्हा भोगुनी म्हणे ब्रह्मचारी, देवाच्या यमुने माळकरी, देवाच्या यमुने माळकरी.
आम्हा भुली पडली कैशा परी, आम्हा.